नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं TrainLoversIM या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गाडी नंबर 01104 Sawantwadi road Chhatrapati Shivaji Maharaj terminus Mumbai special fare Ganpati special या गाडीबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. गाडी number 01104 Sawantwadi road Chhatrapati Shivaji Maharaj terminus Mumbai special fare Ganpati special ही एक मेल एक्सप्रेस आहे. ही गाडी 23 ऑगस्ट 2025 पासून 9 सप्टेंबर 2025 पर्यंत दररोज धावणार आहे. ही गाडी सावंतवाडी रोड रेल्वे स्टेशनवरून दररोज सकाळी 4 वाजून 35 मिनिटांनी सुटते, तर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबईला ही गाडी संध्याकाळी 4 वाजून 40 मिनिटांनी पोहोचते. सावंतवाडी रोड ते मुंबई हे 505 किलोमीटरचे अंतर ही गाडी 12 तास 5 मिनिटांमध्ये 23 हॉल्ट घेत पूर्ण करते. या गाडीची ॲव्हरेज स्पीड ताशी 42 किलोमीटर आहे. मित्रांनो, या गाडीच्या कोचेसबद्दल सांगायचं झाल्यास या गाडीला ICF type rake जोडण्यात येतात. एकूण 22 कोचची ही गाडी आहे. या गाडीमध्ये थर्ड ACचे 2 कोच, स्लीपरचे 12 कोच, जनरल कोचचे 6 आणि SLR 2 असे मिळून एकूण 22 कोचची ही गाडी आहे. आता या गाडीच्या तिकीट दराबद्दल सांगायचं झाल्यास सावंतवाडी रोड ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई दरम्यान या गाडीचे तिकीट दर स्लीपरसाठी 480 रुपये, थर्ड ACसाठी 1295 रुपये, तर जनरलसाठी 151 रुपये तिकीट आहे. आता मित्रांनो, आपण सावंतवाडी रोड ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई दरम्यान रेल्वे स्टेशनची माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, सावंतवाडी रोड ते मुंबई दरम्यान ही गाडी Zarap, Kudal, Sindhudurg, Kankavli, Nandgaon road, Vaibhavwadi road, Rajapur road, Vilavade, Adavali, Ratnagiri, Sangameshwar road, Aravali road, Savarda, Kamthe, Chiplun, Khed, Veer, Mangaon, Roha, Pen, Panvel junction, Thane, Dadar central या स्टेशनवरती थांबते. सावंतवाडी रोड रेल्वे स्टेशनवरून सकाळी 4 वाजून 35 मिनिटांनी निघालेली ही गाडी 505 किलोमीटरचा प्रवास करत संध्याकाळी 4 वाजून 40 मिनिटांनी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबईला पोहोचते. मित्रांनो, तुम्हाला दिलेली ही माहिती कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.